नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील लोकप्रिय कार्यक्रम बिग बॉस मराठी पाचमध्ये आता शेवटचे दोन आठवडे उरले आहे. या आठवड्यात सगळेच सदस्य बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट आहेत. अशातच घरात एक नवा टास्क खेळला गेला. बिग बॉसने या सीझनची प्राईज मनी सांगितली आणि ती मिळवण्यासाठीचा मार्गही सांगितला. त्यापूर्वी एक खेळ खेळण्यात आला. मात्र या खेळात सूरज चव्हाण ज्या पद्धतीने खेळला ते पाहून नेटकरीही चकित झाले. त्याचा खेळ अनेकांना आवडला नाही. त्याचा सामना जान्हवीसोबत होता. या टास्कमुळे आता सूरज सोशल मीडियावर ट्रोल होतोय, तर जान्हवी आणि अंकिताच्या खेळाचं कौतुक केलं जातंय. नेमकं काय घडलं? बिग बॉसने घरातल्यांना एक टास्क दिला होता, ज्यात सूरजच्या विरुद्ध जान्हवी किल्लेकर होती. या टास्कमध्ये स्पंजचे ठोकळे जास्तीत जास्त गोळा करायचे होते आणि स्वतःची संख्या वाढवायची होती. मात्र हा टास्क सूरजला समजलाच नव्हता. त्यानंतर जेव्हा धनंजय यांनी सूरजला समजावलं तेव्हा त्याने पूर्ण ताकदीनिशी हा टास्क खेळायला सुरुवात केली. मात्र त्यात तो जान्हवीसोबत खूप वाईट पद्धतीने खेळताना दिसला. त्याने आपल्या ताकदीचा पूर्ण उपयोग केला होता. तो तिला खेचताना दिसला. मात्र जान्हवीची तिच्या जागी अडकून बसली होती. जान्हवीने सूरजला दिलेली टक्कर अनेकांच्या पसंतीस पडली आणि जान्हवीचे कौतुक होत होत आहे. कालचा भाग पाहून नेटकरी आता सूरजच्या विरुद्ध बोलताना दिसत आहे. एका नेटकऱ्याने लिहिलं, त्याला आधी गेम समजत नाही, त्यात डीपी दादांनी त्याला मदत केली तरी काहीच उपयोग झाला नाही. संपूर्ण सीझन तो दुसऱ्याच्या बोलण्यानुसार वागला. दुसऱ्याने लिहिलं, सूरजला उगीचच डोक्यावर घेतलंय. अभिनंदन महाराष्ट्र, असा विनर तुम्ही निवडलाय ज्याला महिलांसोबत टास्क कसा खेळायचा हेही कळत नाही. हेच कुणी दुसऱ्या पुरुष सदस्याने केलं असतं तर हीच जनता त्या सदस्याला ट्रोल करायला दोन पट पुढे राहतील. हीच जनता जी छोट्या छोट्या कारणावरून अंकिताला ट्रोल करत असते. आणखी एकाने लिहिलं, आता कुठे गेला जे या टास्कवरून अंकिताला ट्रोल करत होते? तिने किमान वर्षाताईसोबत नीट टास्क तरी खेळला. अनेक नेटकऱ्यांनी जान्हवीचं कौतुक देखील केलं आहे.